शहरातील सिद्धार्थ_मंगलम येथे महिला उद्योजकांनी तयार करण्यात आलेल्या विविध साहित्याचे स्टॉल लावून प्रदर्शनी लावण्यात आली. या प्रदर्शनीचे समाजसेवक नानक नेभनानीसह धर्मपत्नी ज्योती नेभनानी यांच्या हस्ते उद्घाटन करून सर्व महिला उद्योजकांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या.
माऊली ग्रँड प्रदर्शनीचे 28 जून रोजी समाजसेवी नानकभाई नेभनानीसह त्यांच्या धर्मपत्नी ज्योती नेभनानी यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात उद्घाटन करण्यात आले. हा कार्यक्रम बडनेरा मार्गावरील सिद्धार्थ_मंगलम येथे संपन्न झाला. दिनांक 28 जून ते 30 जूनपर्यंत सिद्धार्थ_मंगलम येथे 3 दिवसीय प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आले. या प्रदर्शनीत विविध साडी, कपडे, ज्वेलरी, क्रीम, कॉस्मेटिकसह अनेक सुशोभी करणाऱ्या वस्तू आणि खानवळ पदार्थाचे स्टॉल लावण्यात आले. या प्रदर्शनीत अनेक महिला वर्गाने हजेरी लावली. या दरम्यान समाजसेवक नानकराम नेभनानी यांनी महिला वर्गासाठी नेहमीसाठी उद्योग क्षेत्राला प्रेरित करण्यासाठी स्थळ उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले.
च्या उद्घाटन समारंभात मी आणि माझी धर्मपत्नी ज्योती नेभनानी आणि मी नानकराम नेभनानी आलेलो आहो. अतिशय आनंद वाटला की महिला आपल्या उद्योगात प्रावीण्य दाखवित आहे आणि एक पाऊल पुढे जात आहे. मी माननीय ekanathshinde, मुख्यमंत्री maharashtra राज्य, त्यांच्यासोबत मी असतो. महाराष्ट्राचा मुख्य समन्वयक आहे शिंदे सेलचा. मी ekanathshinde साहेबांना सांगणार की प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी असा एक मार्केट महिलांसाठी उभा राहावा, जे त्यांना विनामूल्य देण्यात यावा व तिथे त्यांना उद्योग करायची संधी द्यावी. त्यावर कोणत्याही प्रकारचा टॅक्स लावू नये आणि त्यामध्ये महिलांना <clears throat> जास्तीत जास्त कोणता टॅक्स न लावता सबसिडी त्यांना देण्यात यावी आणि महिलांना बळकट करावे, जेणेकरून ते आपल्या मुलांना पतीच्या तर आमदानी असतेच, पण यांची आमदानीमुळे त्यांचे जे पुत्र आहे, पुत्री आहे, त्या शिक्षणात भर पडेल आणि चांगल्या प्रकारे ते डॉक्टर होतील, इंजिनियर होतील, IPS होतील, हे होतील, असा त्यांना एक प्रोत्साहनची संधी देण्यात यावी असे मी प्रयत्न करेल.
त्यांनी स्वतः अनेक स्टॉलची पाहणी करून साहित्याची सुद्धा खरेदी केली. या दरम्यान लावण्यात आलेल्या स्टॉलच्या आयोजिका महिलांचे नेभनानी यांनी कौतुक केले. येथील प्रदर्शनीला अमरावतीकरांनी भेट द्यावी असे आवाहन सुद्धा नेभनानी यांनी केले. या ठिकाणी स्वाती बडगुजर, चित्रा मलांगे, स्वाती बोरवार, आरती रोडगे, अरुणा भोंगडेसह अनेक महिलांनी आपल्या साहित्यांचे स्टॉल लावले.
ही 3 दिवसीय प्रदर्शनी 28, 29, 30 स्थानिक सिद्धार्थ_मंगलममध्ये ही छोटे उद्योजक असतात की जे घरामध्ये उद्योग करतात, त्या उद्योगांना चालना मिळावी म्हणून ही 3 दिवसीय प्रदर्शनी आम्ही लावले. पण शासनासाठी आणि सन्माननीय नानकदादा हे आमचे मोठे दादा आहेत, ते शासन दरबारी एकनाथजी शिंदे यांचं प्रतिनिधित्व करतात. मी त्यांना हक्कानं असं म्हणेन की दादा, आम्ही तुमच्या बहिणी आहोत. आम्ही त्यांना हक्कानं असं म्हणेन की भविष्यामध्ये आम्हाला स्वतःची अशी एक जागा असावी की 3 दिवस नाही, 8 दिवस नाही, वर्षभर आम्ही तिथे बसून आमचा स्वतःचा जो व्यवसाय तो तिथे लावावा आणि आमचीसुद्धा जी मुलं आहेत ती शिकावीत आणि समृद्ध व्हावी. कारण उद्योजकाला जर प्राधान्य दिलं, महिलांना जर प्राधान्य दिलं तर महिला हे कुटुंब नाही, समाज नाही, पूर्ण राष्ट्र घडवू शकते. इतकी ताकद ही महिलांमध्ये असते.
महिला उद्योजकांना उच्च स्तरावर सरकार वतीने पाठबळ मिळावं याकरिता आपण प्रयत्न करणार असे आश्वासन सुद्धा नेभनानी यांनी दिले. आता वळूया पुढील बातमीकडे.